Shahada तालुक्यातील असलोद गावात कानुबाई माता व कन्हेराजा विवाह सोहळ्याचा कार्यक्रम थाटात संपन्न झाला. खानदेशातील आराध्य दैवत कानुबाई माता व कन्हेराजा यांच्या विवाह सोहळ्याचा कार्यक्रम असलोद गावात सलग 3 दिवस चालला. दिनांक 4 मे रोजी गणपती पूजन, ध्वज लावणे, भूमिपूजन, कुदळी टाकते, पाणी आणणे, रासपूजन. दुसऱ्या दिवशी दिनांक 5 मे रोजी कानुबाई मातेची गावभर मिरवणूक काढून कानुबाई माता व कन्हेराजा यांचे हळद व लग्न, कानुबाई मातेची स्थापना, घाट भरणे व रात्री जागरणाचा कार्यक्रम. तसेच तिसऱ्या दिवशी 6 मे रोजी कानुबाई मातेची विसर्जन मिरवणूक डीजे व पारंपरिक वाद्यांच्या तालावर नाचत काढण्यात आली. या धार्मिक कार्यक्रमात गावात उत्साहाचे व आनंदाचे वातावरण होते. या कार्यक्रमाचे आयोजन भाईदास दामू निकुम, प्रकाश सुदाम निकुम, हिम्मत सुदाम निकुम, समाधान धनराज निकुम, पावबा बुंधा निकुम, प्रेमराज संतोष निकुम यांनी केले होते.